सुटला. गाडी क्रमांक 27 सुटला. ज्या 27 मध्ये 7 गाड्या पळतायत आणि 7 जण लढतायत. कोण होतोय 27 मधला बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर आणि संतूचं निर्वाद वर्चस्व.
हानो ड्रायव्हर मोरगावकर, आपण रणजित खाडे पळशीकरांची सुलतानची गाडी हाणायला जायचं आहे.
गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेला संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभूबाजी ग्रुप खडकवासला, हरिभक्त पारायण निखिल शेठ कोरडे यांचा या ठिकाणी, प्रवीण शेठ दसवडकर यांचा या ठिकाणी संघर्ष योद्धा बुलेट पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला.